विषय असा होता की माननीय मुख्यमंत्री महोदयाने 3 ऑक्टोबर रोजी भारताचे पंतप्रधान यांच्याशी भेट घेऊन अनुकूलता नावाबद्दल अनुकूलता दर्शवली अशा प्रकारे चर्चा झाली होती. नवीन फॉर्मेट येणार आहे, त्या फॉर्मेटमध्ये पत्र पाठवा असं सांगितलेलं आहे. आमचं म्हणणं आहे ते फॉर्मेट काय आहे, काय किंवा कसं, त्याबाबत काय विचार झाला किंवा नाही, त्यासाठी उद्या आम्ही कॅबिनेटचा आहे त्या ठिकाणी वनमंत्री गणेश नाईकांची भेट घेऊन एकदा मुख्यमंत्र्यांबरोबर परत भेट घ्यायची आहे. येत्या आठवड्यामध्ये मुख्यमंत्र्यांबरोबर भेट वेळ घेतो आणि आमच्या कार्यकारिणीबरोबर डिसाईड करून पुढची दिशा आम्हाला ठरवता येईल, त्या दृष्टीने आम्ही प्रयत्नशील आहोत. काय काय झाले, बरेच लोक टूरवर गेलेले आहेत, कुणी देवभक्त आहेत, काय करायचं, त्याने आम्हाला सविस्तर पत्र फोनवर सांगितलं की आज आम्ही येणार नाही, पुढची बैठकीला आम्ही उपस्थित राहू, एवढा आश्वास दिलेला आहे.
60 दिवसांसाठी तुम्ही वेट अँड वॉचच्या भूमिकेमध्ये राहणार की काय आंदोलन वगैरे करणार?
नाही, 60 आणि वेट आणि वॉच, पण 60 दिवसाच्या याच्यामध्ये जर आम्हाला असं वाटलं इथे काहीतरी होतंय तर मात्र आक्रमक 60 दिवसानंतर. Okay, thank you.